अक्षय कुमारचा बडे मिया छोटे मिया हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. आता असे ऐकू येत आहे की अभिनेता लवकरच वीर पहाडियाचा डेब्यू चित्रपट स्काय फोर्सच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. अक्षय वीरला प्रशिक्षण देताना दिसणार. या चित्रपटात वीर एअरफोर्स ऑफिसरच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यात अक्षय विस्तारित कॅमिओ भूमिका साकारणार आहे. या चित्रपटात तो वीरच्या प्रशिक्षकाच्या भूमिकेत दिसणार आहे. वृत्तांवर विश्वास ठेवला तर अक्षय चित्रपटाच्या दहा दिवसांच्या शूटसाठी निर्मात्यांकडून पन्नास कोटी रुपये घेत आहे.
एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाची कहाणी. या चित्रपटाची कथा एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाभोवती विणलेली आहे. त्यानंतर भारताने पाकिस्तानवर पहिला हवाई हल्ला केला, असा निर्मात्यांचा दावा आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये रिलीज होऊ शकतो. अक्षय आणि वीर व्यतिरिक्त या चित्रपटात सारा अली खान आणि निम्रत कौर देखील दिसणार आहेत. हा चित्रपट यावर्षी दोन ऑक्टोबरला रिलीज होऊ शकतो. गेल्या वर्षी दोन ऑक्टोबरला गांधी शास्त्री जयंतीच्या दिवशी निर्मात्यांनी या चित्रपटाचा टीझर शेअर केला होता. कोण आहे वीर पहाडिया? या चित्रपटात काम करण्यापूर्वी वीरने सहाय्यक दिग्दर्शक आणि वरुण धवनच्या भेडिया चित्रपटात वरुणची बॉडी डबल देखील केला होता. वीर हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचा नातू आहे. वीरने काही वर्षांपूर्वी अभिनेत्री सारा अली खानला डेट केले आहे. सध्या तो जान्हवी कपूरची धाकटी बहीण खुशी कपूरला डेट करत असल्याची चर्चा आहे. जान्हवी स्वतः वीरचा मोठा भाऊ शिखर पहाडियाला डेट करत आहे.